महायुती आज तरी आम्ही महायुती म्हणूनच निवडणुका लढवतोय, महायुती म्हणूनच शेवटी निर्णय घेतोय, परंतु शेवटी हा निर्णय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री घेणार आहेत. शेवटी त्यांचे पण काय कार्यकर्ते आहेत, आमचे पण काय कार्यकर्ते आहेत, एका एका वार्डामध्ये 10-10 20-20 जण इच्छुक आहेत, त्यावेळेस वेगळा निर्णय सेपरेट लढवून भविष्यामध्ये काही गोष्टीमध्ये परत नंतर एकत्र होऊ शकतात. परंतु आता शेवटी निर्णय हा तो तिघांचा आहे, त्यामुळे यावर्षी मी भाष्य करणं बरोबर नाही, परंतु आज तरी आम्ही महायुतीमध्ये निवडणुका लढवतोय. तर शेवटी त्या त्या पक्षाचा, प्रत्येक पक्षाला वाटतं आमची संख्या जास्त असावी, त्यामुळे त्यांनी भारतीय जनता पार्टीने जर ते काय ऑपरेशन लोटस जरी त्यांनी राबवलं असलं त्याबद्दल वावगं वाटायचं किंवा चुकीचं वाटायचं का नाही, प्रत्येकाला पक्ष स्वतःचा वाढवायचा आहे, तर आम्ही पण पक्ष वाढतोय. येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिसेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अनेक जणांचा तुम्हाला नवीन भरणा दिसेल. आजच तुम्हाला मी सांगतो, आज बऱ्याच जणांचा प्रवेश केला, मी तुम्हाला आमचे अध्यक्ष तुम्हाला यादी ते देतील. त्यामुळं असं काही नाही, एखादा कार्यकर्ता जात असतो, येत असतो, मोठा येत असतो, बारका जात असतो, बारका येतो. जरी बारका मोठा म्हटलं तर आता खरं सांगतो की आता मी एक पाहिलं की आता मोठ्या कार्यकर्ता जरी गेला तर खालची टीम काय जागेवरची हलत नाही आणि खालची खरी ताकद ती खालच्या टीमची असते. खालच्या कार्यकर्ता तो खरा भरलेला असतो, तो कुठल्या तरी पक्षाशी विचारसरणीशी घट्ट असतो. तर निश्चित प्रकारे म्हणजे कुणी कुठल्याही पक्षामध्ये, मी काय एका राष्ट्रवादीचं म्हणत नाही किंवा शिंदे साहेब भारतीय जनता पक्ष किंवा राष्ट्रवादी पवार साहेबांच्या गटाचं म्हणत नाही, पक्ष इकडे तिकडे कुणी जरी गेला खालची टीम ही जागेवर असते. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्हाला महायुतीचं जे घटक आहेत, महायुती तुम्हाला भक्कमपणे समोर दिसेल आणि ज्या ज्या ठिकाणी निर्णय हे तिघं घेतील त्या त्यांना स्वातंत्र्य राहील. मी आपला प्रश्न तुम्ही विचारला, पण तुम्हाला मी आज प्रामाणिकपणे सांगतो, यामध्ये कुठेही शेतकऱ्यांमध्ये दुजाभाव केला जात नाही. शेवटी शेतकरी, शेवटी मी पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, पालकमंत्री पण शेतकऱ्याचाच मुलगा आहे, पण पालकमंत्री किंवा मी पण, आम्ही दोघंही किंवा राज्याच्या मुख्यमंत्रीपासून सर्वजण असा कुठलाही दुजाभाव न करता शेतकऱ्यांना लवकरात लवकर जे त्याचं नुकसान झालंय, काही ठिकाणी उशिरा झालं, आज तुमच्या मोहोळ तालुक्यामध्ये थोडं उशिरा झालं, काही ठिकाणी बार्शी तालुक्यामध्ये थोडं उशिरा झालं, पहिलं आपल्या अक्कलकोटला पहिल्यांदा झालं, पण असा कुठल्याही मी पालकमंत्री पण दुजाभाव करणार नाहीत आणि कुणीच आमचे अधिकारी पण दुजाभाव करणार नाहीत. त्यामुळं काही ठिकाणी नुकसान भरपाई उशीर झाल्यामुळं तिथले आकडे तिथं घ्यायला थोडा उशीर होतोय, परंतु निश्चित प्रकारे मी तुम्हाला तुमच्या माध्यमातून एवढं सांगतो, मी ज्याचं ज्याचं नुकसान झालंय त्या सगळ्यांचे पंचनामे पूर्ण झाल्यानंतर त्यांना जास्तीत जास्त जे म्हणजे ज्या नियमाप्रमाणे आहे, जे मुख्यमंत्र्यांनी पॅकेज जाहीर केलेले तेवढंच त्यांना सगळ्यांना नुकसान भरपाई, म्हणजे नुकसान भरपाई मानण्यापेक्षा तर नुकसान त्यांचं जे नुकसान झाले त्याला आम्ही निश्चित प्रकारे भरपाई म्हणण्यापेक्षा सहकार्य निश्चित प्रकारे शासनातून केलं. काही गोष्टी असतात की जोपर्यंत काही गोष्टी ज्यावेळेस जो ज्या दिवशी प्रवेश होईल त्या दिवशी काही गोष्टी सांगायच्या असतात, त्यामुळे राजकारणातलं ते कदाचित सिक्रेट असेल, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये खूप काय काय चांगले नेते तुम्हाला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले दिसतील.
तुमच्याच माध्यमातून ऐकले, अजून तरी आजपर्यंत कुणी आमच्याकडनं आमचा पक्ष सोडलेला नाही. त्यांचाही दादांवरती आणि दादांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. त्या बाबतीमध्ये कुणी केलेलं नाही. जर त्यांचा कोणाचा गैरसमज असेल तर तो गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून दूर केला जाईल. उद्या दत्तात्रय भरणे जरी राष्ट्रवादी पक्ष सोडून गेला तर दुसरी राष्ट्रवादीची टीम प्रत्येक ठिकाणी तयार असते. तर दत्तात्रय भरणे गेल्यानंतर राष्ट्रवादीला इतका फरक पडतो असं काही नाहीये, परंतु अनेक नवीन नवीन लोक राष्ट्रवादीत प्रवेश करण्यात इच्छुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना ते दिसेल. भरणे जरी राष्ट्रवादी पक्ष सोडून गेला तर दुसरी राष्ट्रवादीची टीम प्रत्येक ठिकाणी तयार असते. तर दत्तात्रय भरणे गेल्यानंतर राष्ट्रवादीला इतका फरक पडतो असं काही नाहीये, परंतु अनेक नवीन नवीन लोक राष्ट्रवादीत प्रवेश करण्यात इच्छुक आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सर्वांना ते दिसेल. पूर्ण झालेलं आहे. पहिल्यांदा त्यांचा गैरसमज झालेला दिसतोय. त्यांचा गैरसमज हा दूर करण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न हे केले जातील. शेवटी राष्ट्रवादी पक्षामध्ये जे जे नेते आहेत त्या सर्वांचा कुठेतरी काय असतं, काम करताना कुठं समज गैरसमज होतो, पण त्यांचा गैरसमज दूर करण्याचा आमचा प्रयत्न निश्चित प्रकारे राहील. पण येणाऱ्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम ही सज्ज आहे. या निवडणुकीसाठी मोठ्या जोमानं ही सगळे आमचे पदाधिकारी कामाला लागलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला त्याचं चित्र हे निश्चित प्रकारे पॉझिटिव्ह दिसेल. आता या बाबतीमध्ये या राज्याचे नेते, देशाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेबच त्याचे अध्यक्ष असल्यामुळं या बाबतीमध्ये आपण तो विषय जर प्रश्न जर दादांना विचारला तर तो खूप बरं होईल.
पण संपर्क मंत्री.
नाही, तो दादांना प्रश्न शेवटी अध्यक्ष संपर्क मंत्री करत नाही, अध्यक्ष पक्षाचे राष्ट्राचे अध्यक्ष करत असतात. त्यामुळे हा विषय त्यांचा असेल, तो प्रश्न त्यांना विचारला तर बरं होईल. सुरू झालेलं आहे डीबीटीवरती. आजच रात्रीपासून त्याचे आकडे आलेले आहेत. साधारणतः 927 कोटी रुपये पडलेले. आता 2-3 दिवस सुट्ट्यामुळे कुठं तरी थोडं राहिला थांबला असेल, पण तुम्हाला 2 दिवसात ते पैसे दिसतील. साधारणतः 1000 कोटी रुपये Solapur जिल्ह्यासाठी ते हे झालेले आहेत आणि अजूनही राहिलेलं एक 8 ते 10 दिवसामध्ये आपण देण्याचा प्रयत्न निश्चित प्रकारे करतोय. जे मुख्यमंत्र्यांनी जे जाहीर केलेले, जे घोषणा केली त्यामध्ये कुठेही आम्ही कमी पडणार नाही. आणि शेवटी शेवटी पडल्यानंतर पंचनाम्याला थोडा उशीर झालेला आहे. पंचनाम्याचं काम युद्ध पातळीवर चालू आहे. काही ठिकाणचे पंचनामे राहिलेले आहेत अहवाल. आणि काय झालं की पूर्वी NDRFच्या नियमाप्रमाणे 2 हेक्टरपर्यंत शासन मदत करतं, आता ते 3 हेक्टर केले. 1 हेक्टर वाढल्यामुळे अजून परत दुसऱ्यांदा पंचनामे करण्याला आपण सुरुवात झालेली, उशीर होतोय. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की केंद्र सरकारकडे ज्यावेळेस एखादी आपल्याला माहिती द्यायची असती, त्यांच्याकडून आपल्याला निधी प्राप्त करून घ्या, त्यामुळे तो अहवाल हा अचूक असला पाहिजे, त्यामध्ये आपल्याला परत फेरफार करता येत नाही. त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे, हे 100% झालेला आहे. पाऊस उशिरा पडलेला आहे सप्टेंबर महिन्याचे, त्यामुळे पंचनामे काय पूर्ण राहिले. जर Solapur चा नुसता आज जर विचार करायचा झाला तर Solapur जिल्ह्यामध्ये काल अखेर 927 कोटी रुपयाचं शेतकऱ्यांच्या वाटप करण्याचे GR शेतकऱ्यांना तिथं निघालेले आहेत. त्यामुळे त्याचं जरी काय एखादं बाकीच्या ज्या काही गोष्टी राहिल्यात ते लवकर शेतकऱ्याला मदत करण्याचा प्रयत्न सगळा अहवाल पूर्ण केल्यानंतर पूर्ण करणार आहेत. या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांनी जे शेतकऱ्यासाठी जे पॅकेज जे 31,000 वर 628 कोटीचे 23 कोटीचे जे पॅकेज जाहीर केले त्या पॅकेजच्या माध्यमातून निश्चित प्रकारे येणाऱ्या शेतकऱ्याला कुठलाही ज्याचं अतिवृष्टीमुळे नुकसान झाले तो शेतकरी नुकसान भरपाईपासून कुठलाही कुणी वंचित राहणार नाही. मी एवढं आपल्या माध्यमातून त्यांना सांगतो, थोडा धीर धरा, वेळ लागतोय 100%. काही लोकांचं झालंय, काही लोकांचं राहिलंय, पण ज्याचं राहिलंय आणि काही लोकांचा आता पहिला टप्पा, पहिला हप्ता झालेला आहे, अजूनही त्यात त्यांना अजून वाढ आपल्याला द्यायची. त्यामुळे येणाऱ्या एक 15 दिवसाच्या आत, 15 दिवस सुद्धा मी म्हणणार नाही, येणाऱ्या त्यांच्या 8-10 दिवसाच्या आत अहवाल प्राप्त होताच त्या सर्व शेतकऱ्यांना त्यांचे जे नुकसान भरपाई झाली DBTद्वारे त्यांना त्यांच्या खात्यामध्ये पैसे वर्ग केले जातात. Solapur शहर आणि ग्रामीण भागाचा येणाऱ्या महानगरपालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या, नगर परिषदेच्या, नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये एक आढावा घेण्यासाठी सकाळी ग्रामीणची बैठक आणि आता शहराची आमच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आज आयोजित केली होती. आमच्या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा, राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब, सुनील तटकरे साहेब, प्रफुल्ल पटेल साहेब या सर्वांच्या सूचनेनुसार आमच्या राज्यातले प्रत्येक मंत्री हे प्रत्येकजण त्यांना जे जिल्हे वाटून दिले त्या जिल्ह्यामध्ये जाऊन पक्षाची परिस्थिती, पक्षाच्या कार्यकर्त्याचं या निवडणुकीत काय मत आहे, या बाबतीमध्ये आपण काय करणं पक्षाच्या दृष्टिकोनातून गरजेचं आहे, यासाठी बैठक आयोजित केली होती. ग्रामीणची दुपारी बैठक सकाळी 11 वाजता बैठक पार पडली संजय मामा शिंदे यांच्या फार्म हाऊसवर. त्यानंतर आता ही बैठक इथं ही दुसरी आपली शहराची बैठक झालेली आहे. या बैठकीमध्ये आम्ही सगळं प्रमुख पदाधिकाऱ्यांचं म्हणणं प्रमुख पदाधिकारी ऐकलेलं आहे. इथं शहराचे अध्यक्ष आहेत, ग्रामीणचे अध्यक्ष आहेत, सगळे आजी माजी नगरसेवक, सगळी मंडळी आज या बैठकीला हजर होती. आणि आज पक्षामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्यांचाही आम्ही सगळ्यांनी सत्कार आज केलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी ज्या सूचना केलेल्या त्या सर्वांच्या सूचनेची नोंद घेऊन आदरणीय दादा तटकरे साहेब, प्रफुल्लभाई पटेल यांच्याकडे आम्ही हा अहवाल देऊन या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील. आम्ही जरी महायुतीमध्ये आज तरी आमच्या सगळ्यांची इच्छा आहे की महायुतीमध्ये ही निवडणूक एकत्र लढवायची, परंतु शेवटी पक्षाचे निर्णय घेणारे, शेवटी इथल्या कार्यकर्त्यांची भावना स्वतंत्राची लढवायची काही भावना लोकांची भावना आहे, काही लोकांची महायुतीमध्ये लढवायची भूमिका आहे. परंतु निश्चित प्रकारे या सर्वांनी पक्षाच्या अध्यक्षांनी ठरवले की जे 26 प्रभाग आहेत त्यामध्ये ज्या 100 2 जे जागा आहेत त्या सर्व जागावरती आपल्या उमेदवाराची चाचपणी आपण करायला ठरलेलं आहे. आणि या बाबतीमध्ये राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या बाबतीमध्ये जो निर्णय घेतील तो निर्णय आम्ही सर्वांनी मान्य करण्याचं ठरवलेलं आहे. आज इथं बैठक संपन्न निश्चित प्रकारे झालेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निश्चित प्रकारे अनेक नवीन तरुणांचा एक त्यांना सगळ्यांना वाटते की आम्हाला कुठेतरी पक्षाने आमच्यावरती जबाबदारी टाकावी, आम्हाला नगरसेवक पदाची जबाबदारी ठेवावी. युवकांची प्रचंड अशी इच्छुकांची संख्या आज आमच्याकडे आहे आणि आजही आज बऱ्याच जणांनी प्रवेश केलेला आहे, पाठीमागेही प्रवेश केलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा निश्चित प्रकारे अनेक मोठे मोठे कार्यकर्ते, मी आज तुमच्यासमोर नावं सांगत नाही, हे राष्ट्रवादी पक्षाकडे इच्छुक आहेत. त्यांचंही निश्चित प्रकारे येणाऱ्या काळामध्ये दादांच्या कानावरती घालून त्यांचं पण निश्चित प्रकारे पक्षामध्ये प्रवेश करून घेतले जाणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या पंचायतीच्या निवडणुकीसाठी, महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी, नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची टीम ही सज्ज आहे. निवडणुकीला सामोरं जाण्याचा सर्वांनी निर्णय घेतलेला आहे.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे Royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.